कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
दौंड तालुक्यातील यवत रेल्वे स्टेशन परिसरातील निळकंठेश्वर मंदिराजवळ राहणाऱ्या एका कुटुंबावर बुधवार दिनांक पाच रोजी रात्री पावणे अकरा वाजण्याच्या सुमारास तीन अज्ञात चड्डी बनियान घातलेल्या इसमांनी घरात घुसून एकाच कुटुंबातील चार जणांवर हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली होती. या हल्ल्यात विश्वजित उर्फ अविनाश शशिकांत चव्हाण वयवर्ष चौतीस राहणार यवत स्टेशन याचा मृत्यू झाला असून उर्वरित तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना चोरीच्या उद्देशाने घडली असल्याची माहिती यवत पोलिसांनी दिली आहे. यवत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी रात्री यवत रेल्वे स्टेशन जवळील निळकंठेश्वर मंदिरा शेजारी शशिकांत चव्हाण यांच्या घरात चार अज्ञातांनी त्यांच्या कुटुंबियांवर हल्ला केला होता. यात त्यांचा मुलगा विश्वजित चव्हाण याची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. तर त्याच्या कुटुंबातील वडील शशिकांत पांडुरंग चव्हाण, आई उज्ज्वला शशिकांत चव्हाण व बहीण प्राची वैभव यादव हे जखमी झाले. जखमींवर खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. याबाबत मयत विश्वजित चव्हाण यांच्या पत्नी सारिका चव्हाण यांनी यवत पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल केली होती. त्या अनुषंगाने यवत पोलिसांनी तपास करत चार परप्रांतीय आरोपींना ताब्यात घेतले असून आपण चोरीच्या उद्देशाने हा गुन्हा केला असल्याचे कबुली जबाब त्यांनी दिला आहे. यातील दोन आरोपींना यवत परिसरातूनच अटक करण्यात आली आहे, तर दोन आरोपींना येरवडा परिसरात गुंजन टॉकीज परिसरातून अटक करण्यात आली आहे. यात सलमान शेख वयवर्ष अठ्ठावीस, मोमीन शेख वयवर्ष पंचेचाळीस, रावत सिंग तोमर वयवर्ष सव्वीस, गुलशन खान वयवर्ष पंचवीस. वरील सर्व आरोपी उत्तर प्रदेश राज्यातील बागपत जिल्ह्यातील आहेत. या घटनेचा तपास करण्यासाठी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव दडस, गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिडीमकर, यवतचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख, राहुल गावडे, दत्ताजी गावडे, कुलदीप संकपाळ, प्रवीण सपांगे, सुवर्णा गोसावी, अभिजात सावंत, अमित सिद्ध पाटील, किशोर वागज, सलीम शेख, ईश्वर जाधव, हनुमंत पासलकर, बाळासाहेब कारंडे, सचिन घाडगे, आसिफ शेख, महेश बनकर, अतुल फरांदे, रामदास बाबर, विजय कांचन, अभिजित एकशिगे, राहुल पवार, राहुल गुंभे, मंगेश थिगले, योगेश नागरगोजे, रणजित कोंडके, अमोल शेडगे, बाळासाहेब खडके, सागर नामदास, तुषार भोयटे, मंगेश भगत, निलेश शिंदे, अजय घुले, बिभीषण सस्तुरे, गुरुनाथ गायकवाड, संदीप देवकर, महेंद्र चांदणे, रामदास जगताप, अक्षय यादव, दत्तात्रय काळे, विकास कापरे, गणेश कुतवळ, विशाल जावळे, प्रमोद गायकवाड, मारुती बाराते, प्रणव नानावरे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. या घटनेचा पुढील तपास यवत पोलीस करत आहेत. फिर्यादी महिला सारिका चव्हाण यांनी हल्ला झाल्यानंतर बेडरूममधील बाथरूममध्ये लहान बाळासह लपून शिताफीने मुळीक यांना कॉल केल्यामुळे संतोष मुळीक व अरुण मुळीक लगेच आल्यामुळे चोर पळून गेले व पुढे होणारी जीवितहानी टळली. त्यामुळे मुळीक बंधूंच्या तत्परतेचे कौतुक होत आहे.
एक घटना यवत स्टेशन ह्या भागामध्ये घडली. तिथे वस्तीवरच्या चव्हाण कुटुंबियांच्या घरामध्ये काही लोक शिरले आणि त्यांनी त्या कुटुंबियांना मारहाण केली. जेव्हा त्यांच्या घराच्या बाहेर हे होते तेव्हा त्या कुटुंबातल्या ज्या महिला आहेत त्यांना काहीतरी डाऊट आला, कारण त्या बाहेरच भांडे घासत होत्या. त्यांनी त्यांच्या पतीला सांगितलं, पती गच्चीवर गेला, गच्चीवरून टॉर्चने बघितलं आणि मग तो घराबाहेर पडला. तर त्या व्यक्तीवर यांनी हल्ला केला आणि दांडक्याने त्याच्या डोक्यात प्रहार करण्यात आला. त्याच्यानंतर हे चारही आरोपी तिथे त्यांच्या घरामध्ये शिरले आणि त्यांनी जे आहे त्या घरातील दोन महिलांवर, म्हणजे त्या घरात त्या व्यक्तीची आई आणि त्यांची बहीण अशा दोघांवर हल्ला केला. त्यासोबतच त्यांच्या वडिलांवर सुद्धा हल्ला केला. ह्यामध्ये ज्या फिर्यादी आहेत त्या त्यांच्या मुलाला घेऊन त्यांनी बेडरूमचे जे बाथरूम होतं त्या बाथरूममध्ये स्वतःला कोंडून घेतलं आणि शेजारचे जे मुळीक आहेत त्यांना फोन करून माहिती दिली. लगेच ते मुळीक आल्यामुळे हे आरोपी जे आहेत ते पळून गेले. पळून जात असताना यांनी शेजारच्या व्यक्तींवर दगडफेक सुद्धा केली. ह्या घटनेची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ यवतचा पूर्ण स्टाफ हा घटनास्थळी पोचला होता आणि त्यांनी त्याच्यानंतर सगळा तपास सुरू केला. सकाळी ह्याच्यातले जे काही क्लूज आहेत ते सगळे गोळा करायला सुरुवात केली आणि दुपारपर्यंत आमच्याकडे बऱ्यापैकी ह्या संदर्भाने क्लूज उपलब्ध होते. ते जितकाही आमच्याकडे धागेदोरे किंवा दुवे आमच्याकडे उपलब्ध झाले त्याच्यावरनं आम्ही वेगवेगळी चार पाच पथकं ह्या आरोपींना पकडण्यासाठी रवाना केली होती. सुदैवाने ते ह्याच भागामध्ये असल्यामुळे हे चारहीच्या चारही आरोपी आम्हाला प्राप्त झालेले आहेत, इथे मिळून आलेले आहेत आणि ह्या चारही आरोपींनी ह्या गुन्ह्यासंदर्भातली कबुली दिलेली आहे.
म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे जे काही होत आहे आपल्या सगळ्यांच्या समक्षच होत आहे. काल रात्री दहा साडेदहाच्या सुमारास ही घटना घडली आणि आता जवळपास साडेसहाच्या सुमारास आम्ही आपल्याला ब्रीफ करतोय. एक तासाभरापूर्वीच हे आरोपी आमच्याकडे आम्हाला प्राप्त झालेले आहेत. पुढचा त्यांचा तपास हा सुरू आहे, परंतु ह्या आरोपींनी गुन्ह्याची जी इनिशियल कबुली आहे ती दिलेली आहे. ह्यामध्ये कोणाचा काय रोल होता, ह्यापूर्वीचे त्यांच्यावर काय गुन्हे होते, ह्या सगळ्या बाबींबद्दलचा तपास जो आहे तो आमचा सुरू आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर.
तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.